एकदम इनिशिएशन झाली, परंतु त्याच्यानंतर कालावधीनंतर आपण महापालिकेमार्फत देखील ती योजना राबवत आहोत. तसे इन्स्ट्रक्शन्स आहेत आपल्याला. लाडकी बहीण योजनामध्ये जी महिला ज्या महिलेचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे व जी महाराष्ट्राची अधिवासी आहे, अशा महिलेला ह्या योजनेसाठी पात्र ठरण्यात येत आहे.
जी प्रोसिजर आहे ती सगळी ऑनलाईन असणार. आताही आपण जो बँक अकाउंट घेतोय, तो जेव्हा आपण ॲपमध्ये टाकतोय, तर आधार लिंक बँक अकाउंट असला तरी ती ॲपमध्ये एक्सेप्ट होऊन पुढे जाते. त्यामुळे ऑलरेडी ते लिंकिंग करूनच होणार. ते झाला की जसं PM किसानमध्ये झालं होता, त्याच पद्धतीने ते डायरेक्टली गव्हर्नमेंटकडनंच हे सगळी प्रक्रिया झालेली असणार आहे आणि गव्हर्नमेंटकडनं एक क्लिकने त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ते पैसे जाणार.
मॅडम, एक प्रश्न असं, पत्र पाठवली जातात घरी, तर त्याच्यामध्ये एक फॉर्म पाठवला जातो. आपल्याकडले माजी आमदारांच्याकडे फोटोसहित ते फोटो म्हणजे ते याचे पाठवलं जातो फॉर्म.
कुठला फॉर्म? याचा लाडकी बहीण योजनेचा.
हा. लाडकी बहीण याच्यावर तर तो फॉर्म चालू शकतो का, पहिली गोष्ट आहे. दुसरी
कसं आहे ना, आपल्याकडे जे करण्यासाठी प्रोसिजर आम्हाला करायचं आहे, त्यामुळेच प्रत्येक फॉर्म मागे आपले वेगवेगळे अधिकारी, फॉर एक्झाम्पल आशा सेविका असली, आशा सेविका, आपले बचत गटातले जे सचिव आहे, असे ना 8 कॅटेगरी आहे. त्या 8 कॅटेगरीज मधल्या महिलांना प्रत्येक फॉर्मच्या मागे 50 रुपये या डिजिटलायझेशनसाठीच भेटणार आहे. उलट याच्यामध्ये पुढे जाऊन असं पण आहे की त्यांचा फोटो, त्यांचा OTP जे मोबाईल नंबरवर येणार, रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर, तो पण आपल्याला टाकणार आहे, तरच तो फॉर्म पुढे जाणार आणि त्याची स्क्रुटनी होणार. ऑफलाईन अर्ज आपण का घेतोय की सध्या ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला काही अडचणी येत होत्या. दुसरं, आपल्याकडे हे जे महिला आहेत, हे मेजरली जेव्हा आपण म्हणतोय जे दरिद्र रेषा खालची महिला आहेत, कारण 2.5 लाखाचा उत्पन्नाचा ज्यांचा कुटुंबाचा दाखला असेल ते तसेच महिला किंवा पिवळे आणि केसरी राशन कार्ड मधले महिला त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतात.
तर ते सगळे सॉफ्टवेअर किंवा टेक्नॉलॉजी फ्रेंडली तेवढे नसणार, त्यामुळे आपण ही मुभा ठेवलेली आहे की त्यांचे फॉर्म्स ऑफलाईन त्यांनी भरले आणि आपण डिजिटलाइज करून घेऊ वाया हे जे लोक आपण नियुक्त केले. म्हणूनच आपण एवढे मदत केंद्राची स्थापना त्यासाठी केलेली आहे. ऑफलाईन अर्ज जरी आले ते आपण एक्सेप्ट करणार आहोत, त्यामध्ये सगळे कागदपत्र आणि मग ते ऑनलाईन मध्ये कन्वर्ट करूनच पुढे छाननी करणार आहोत. ऑनलाईन मध्ये कन्वर्ट केल्याशिवाय आज रोजी जे इन्स्ट्रक्शन्स आहे त्याप्रमाणे ते पुढे जाणार नाही आणि ऑनलाईन मध्ये जरी नाही त्यांनी ऑफलाईन केलं तरी ते आपण करणार आहोत. यासोबतच ऑफलाईनचे फॉर्म्स वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध आहे. आता ओपन प्लॅटफॉर्ममध्येच ते उपलब्ध आहे, आम्ही पण वेबसाईटवर त्याला अपलोड केलं आहे, तर वाईडली सगळ्यांकडे अवेलेबल व्हावा या दृष्टीने आपण तसं केलंय, जेणेकरून असं कोणी आरोप करू नये की अमुक पार्टीला दिला किंवा अमुक माणसांना आपण दिला किंवा त्यांनी वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून मी फॉर्म बघतो वगैरे असं सुरू केलं. दुसरा एक याच्यामध्ये मॅडमने काय केलं होतं की सर्व पार्टी सगळ्यांना बोलून याच्या बाबतीमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. त्या फॉर्ममध्ये काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, पात्रता बाबतीमध्ये पण माहिती दिलेली आहे, जेणेकरून परत पक्षपात किंवा अशा काही गोष्टी आपल्याकडे घडणार नाही. आणि